मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूरच्या सावरकरनगर येथील श्री रजत नवशा गणपती मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी 25 किलो चांदीच्या मौल्यवान गणपतीची स्थापना. सावरकरनगर येथील श्री रजत नवशा गणपती मित्र मंडळातर्फे दरवर्षी चांदीच्या गणपतीची स्थापना केली जाते. यावर्षी दिनांक 7 सप्टेंबर रोजी या 25 किलो चांदीच्या मौल्यवान गणपतीचे सवाद्य मिरवणूक काढून पारंपरिक पद्धतीने आगमन झाले. मराठमोळ्या वेशभूषेमध्ये भक्तिभावाने मोठ्या उत्साहामध्ये ही मिरवणूक संपन्न झाली. 25 किलो चांदीचे गणराय पालखीमध्ये विराजमान झाले होते. पालखी सजवलेली होती. या मिरवणुकीमध्ये मंडळाचे पदाधिकारी मोहन ठाकरे, किशोर निकम, हेमंत शिरसाट, दिलीप शिंदे, हिरामण रोकडे, प्रमोद वाकचौरे, बाळासाहेब भोजने, सतीश पवार, संजय ताकाटे, शेखर नागरे, मिलिंद साबळे, जितेंद्र वाकचौरे, पंकज वाघ, नाना वाघ, लक्ष्मण विभांडिक, आबा जाधव, किरण पाटोळे, सोमनाथ शिंदे, योगेश जाधव, निलेश जोशी, योगेश वाकचौरे, अल्पेश सहा सहभागी झाले होते. तसेच माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, सौ कल्पना पाटोळे, योगिता शिंदे, शर्मिला ठाकरे, भारती वाकचौरे, नीता शिंदे, सरला रोकडे, नलिना नागरे व असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.